कीर्तन सेवेसाठी घेतलेल्या अभंगावर चिंतन करण्या अगोदर थोडासा परिहार तो असा की समय से पहले और तकदीर से ज्यादा किसी को कुछ भी नहीं मिलता. Time and tide waits for none. वेळेच्या आधी आणि भाग्यापेक्षा जास्त माणसाला काहीच भेटू शकत नाही. सालाबाद प्रमाणे आपला चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्याकडे ज्यांच्याकडून आली ते म्हणजे श्याम महाराज. आणि श्याम महाराजांचे बंधू बाळूदादा चव्हाण हे आजच्या कीर्तनाचे यजमान आहेत. तसेच आपल्या गावातील उद्धवदादा यादव मला काही दिसले नाहीत कोणते, पण ते सुद्धा वेळोवेळी आपल्या गावाविषयी माहिती मला सांगत असते की गाव तुमचं खूप धार्मिक आहे, भाविक आहे, मी गेल्या वर्षीच अनुभवलं. तसेच कीर्तनासाठी उत्कृष्ट वादक आपले योगेश दादा आहे, दादांचेही आभार मानते. उत्कृष्ट गायक अभय दादा आहेत, उत्कृष्ट गायक शंकर दादा आहेत, उत्कृष्ट गायक नारायण दादा आहेत, तसेच आमचे मिस्टर पांडुरंग महाराज गोळेगावकर आहेत, तसेच बाकीचे इतर सर्व गायक मंडळी, वादक मंडळी, सगळ्यांचे श्रोते मंडळी, सगळ्यांचे सगळ्यांचे हे दादाचे सगळ्यांचे सगळ्यांचे आभार मानते आणि सेवेकडे वळते. विठ्ठल भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. ज्ञानेश्वरी वा, आत्ता लागला, आत्ता लागला पखवाज. पहिलं मला कळत नव्हतं, बाहेर व्यक्तीला शिवे दिल्या काय गोड बोललं काय काहीच कळत नव्हतं, पण आता कळायला लागलंय, खपून घेत नाही हो, जमतच नाही ते, जमतच नाही, कळायला लागलं, चांगलं झालं. तर ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ असा आहे, त्याला माय म्हणतात. माय ज्ञानेश्वरीला काय म्हणतात? आपल्या गावातील किती जणी पारायणाला बसल्यात बघा, हात वरती करा,
शंभर दोनशे असतात.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी, टाळ्या वाजवा. कौतुक केलं पाहिजे तुमचं, कौतुक. असतील हो तुम्हाला शेतात काम, मी म्हणत नाही तुम्हाला काम आहेत, पण ही दीदी बसली का दीदी, हिच्या एवढी होते मी, ह्या दीदी एवढी. आणि ज्ञानेश्वरी वाचायला लागले ना, ते व्यासपीठ चालक असायचे का योगेश दादा, ते माझ्याकडे माईक द्यायचे. ती ज्ञानेश्वरीची लीला आहे. बसा तुम्ही, आजचा दुसरा दिवस झालाय, झाले असतील पाच सहा अध्याय कव्हर करता येतील, पण बसा. ज्ञानेश्वरी माय आहे, माय. ज्ञानेश्वरीला माय म्हणतात. एखाद्या बाईकडे तुम्ही बघा दादा, ती बाई पटकन अंग झाकून घेते, पण तिचं लेकरू तिच्या जवळ येऊ द्या, ती काय करते, लेकरू जवळ आलं कीच लेकराला ती दुग्धपान करते. तसंच ज्ञानेश्वरीकडे मी खूप ज्ञानी आहे, मी अभ्यासू आहे, मला त्या ज्ञानेश्वरीची गरज नाही. आणि मी वाचली तरी मला समजते असा इगो ठेवून जो वाचतो त्याला काहीच कळत नाही, काहीच. पण जो अडाणी आहे, ज्याला वाचता येत नाही, तो ज्ञानेश्वरी वाचतो. ज्ञानेश्वरी त्याला जवळ घेते, ज्ञानेश्वरी माय बनून तिला त्याला दुग्धपान करते. का तर त्या ज्ञानेश्वरीला वरदान आहे, वरदान.
ज्ञान ज्ञान होय मुळा, ज्ञान ज्ञान होय मुळा.
ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वरत्या टिकेसी. आपल्या मराठवाड्याचं वैभव, परभणीचं वैभव, गंगाखेडचं वैभव त्या संत जनाबाई म्हणतात, जो कोणी
वाचेन जो कोणी ज्ञानेश्वरी वाचेन जो कोणी ज्ञानेश्वरी वाचेन जो कोणी ज्ञानेश्वरी वाचेन जो कोणी जनितासी हो जनितासी जनितासी हे जनितासी लोटांगणी हे माऊली ज्ञानराजा.
माय बापा माऊली माऊली गणितासी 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 लोटांगणी गणितासी गणितासी लोटांगणी वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.
पद सारे ग म ग ग ग प प म ग म ग ग ग ग रे सा नि रे ग रे नि द सा सा नि ध नि सा नि सा नि ध म ग म ग रे सा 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 ग म ग रे सा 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 ग म.
गणितासी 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 लोटांगणी वाचावी ज्ञानेश्वरी
एकदा जोरदार टाळ्या हो जा गायक मंडळींसाठी. काय गोड चाल गायली दादा, अतिशय छान आवड दादांनी. वा वा, टाळ्या वाजवा एकदा, परत एकदा डबल. काय ताकद आहे आवाजात, जबरदस्त. तर त्या परभणीचा वैभव, त्या संत जनाबाई, त्या संत जनाबाई म्हणतात ही ज्ञानेश्वरी जो कोणी वाचील त्याला मी काय करेल, लोटांगण घेईल. त्या काय म्हणतात, वाचायचंच असेल तर काय वाचा, वाचावी ज्ञानेश्वरी. आणि पाहायचंच असेल तर काय पहा, डोळा पहावी. सगळ्यांच्या पाठातलं प्रमाण. वाचायचंच असेल तर ज्ञानेश्वरी हा ग्रंथच वाचा, असं का सांगितलं, का सांगितलं असावं? वाचाल तर वाचाल, पण काय वाचावं हे सुद्धा कळायला पाहिजे. मग ज्ञानेश्वरीच का वाचावी? कारण ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ नाही.
एका जनार्दनी श्रेष्ठ ज्ञान देवी
संत नामदेव काय म्हणतात, ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ नाही. मग ही ज्ञानेश्वरीची निर्मिती झाली कशी आणि कधी झाली? कोणी लिहिली ज्ञानेश्वरी? मोठ्या माणसांनी सांगायचं नाही, छोटे सांगतो.
कोणी लिहिली? अगदी आत्मविश्वासाने कॉन्फिडन्सली सांगायचं. ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? चूक. ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? छोटे संपले? वा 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 वा, टाळ्या वाजवा. आणि याच्यासाठी मी आणलं नाही सोबत, पण जाताना तुला बक्षीस दे ना दादा, बक्षीस द्यावंच लागेल. का योगेश महाराज कॉपी केली काय? अरे नाही नाही नाही, मग नाही बक्षीस भेटत तुला. तू कॉपी केली, कॉपी काही दावा लागला, जमणार नाही. शके बाराशे बारोत्तरे ते टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. प्रेत चाललेलं होतं, प्रेत, मेलेलं प्रेत. आणि ज्ञानोबा निवृत्तीनाथ मुक्ताई समोरून येत आहे. त्या बाईला वाटलं चला कुणीतरी संत येत आहेत, आपण त्यांचं काय घेऊया, दर्शन घेऊया. म्हणून ती बाई पायाला वाकली. ज्ञानोबारायांनी काय आशीर्वाद दिला? अखंड सौभाग्यवती भव. ओ या जन्मीचा का पुढच्या जन्मीचा? याच जन्मीचा. मग जी प्रेत यात्रा चालली ना, ते प्रेत माझ्या मालकाचं आहे. ज्ञानोबा काय काय म्हणतात? माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, ते या फळाचे महाद्वीप पातले प्रभू. माझ्या सत्यवादाचं तप आहे, माझ्या काय आहे? सत्यवादाचं तप आहे. मी खूप दिवस नव्हे नव्हे मी आयुष्यभर सत्य बोललो. मी माझ्या आयुष्यात खोटं कधीच बोललो नाही. अनेक कल्पाचं ते तप आहे आणि म्हणून माझ्या वाचेचं काय झालंय? तप झालंय. आणि ते खोटं होणार नाही. बाई, आपल्या पतीचं नाव काय? ती म्हणाली सच्चिदानंद. ज्ञानोबा काय म्हणतात? सच्चित आनंद स्वरूप असणारा मरू शकत नाही. ज्ञानोबा काय गेले आणि त्या प्रेतावरून नुसता हात फिरवला की सच्चिदानंद बाबा उठून मड उठून बसला. मड. ही ताकद आणि सामर्थ्य कुणाचं आहे? ज्ञानोबारायांचं आहे. आणि ते सच्चिदानंद बाबा म्हणतात, माझं उरलेलं आयुष्य, माझं उरलेलं आयुष्य मी आता तुमच्या चरणी वाहणार. आणि